संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही, होत बी नाही. कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय, लढतोय, झगडतोय, इतकं कोणी झगडणार नाही. बोंबलं नाही आता बोंबलं ते तर, पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसतात. त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती. आणि याला जोडून याला जोडून एकच, हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं सातारा गॅजेटियर याच्या सुद्धा हायगाई करता कामा नये सरकार. जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन.
अं, एक संजय राऊतचं एक विधान आहे.
बरं पाटील, एक दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही म्हणालात की मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षण घातल्याशिवाय थांबणार नाही, स्वस्त बसणार नाही. म्हणजे मग तुम्ही परवा जे मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला ना.
केलं ना, हे संभ्रमावर बोललो मी, संभ्रमावर बोललो मी. याने काय संभ्रम करते, जी आर असं छेन, आमका छेन, तामका छेन, हेच आधी पाच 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 बाऱ्या पाया पडत होते तिथं. वा वा म्हणे देव भेटला, लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर, आणि हे लयच भारी झालं. तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी.
एक नवीन
गेलाच मराठाच गेला, मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्रातला गेला. हा, थोडे दिवस दम धरा.
पाटील, एक नवीन विषय असा आहे की संजय राऊत असं म्हणाले
मराठा समाज मराठवाड्यातला आरक्षण की
अहो आता गॅजेट लागू केलं, अंमल गॅजेट काय आहे मराठवाड्यात लागू कोणी केलं? सरकारने. बरं ते काय मी काय माघारी जी आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी जी आर काढला. आता त्याची प्रक्रिया सुरू होईल, दना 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 अंमलबजावणी झाली. काही उदाहरण सांगू तुम्हाला, तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट ही पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ती उकरून आणलं हैदराबादची, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालंय, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली म्हणजे जी आर निघाला, अंमलबजावणी राहील, त्यांना त्यांना होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी येणार, चुकलं तर लढण ना पुन्हा.
पाटील पाटील अं, आंदोलनाच्या अं, संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता.
ते संभ्रम फक्त ठेवणार.
म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणण्याचं.
ए शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही, आणि राऊत साहेबांनाही माहित असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं मी लगेच खरं म्हणलो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं? हा, फक्त फडणवीसला घ्यायला जाऊ. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार, उभा राहून देणार, मराठी कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं, फडणवीसला ते धुतला असतं ना तिथं वर्षा बंगल्यावर.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचाच पोरग. मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काय मोजित नाही कवाच. आपलं आहे ते रोखोक, माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं. दुसरं जे सांगितलं होतं यावेळेस जी आरच आणणार, जी आरच आणणार. मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन.